श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे हरतालिका तृतीया. तर हरतालिकेचा आपण जो उपवास करतो तर त्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे. तर हरतालिका व्रताचे काही नियम आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच उपवास सोडताना कोणत्या गोष्टी आपण करू नयेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. विवाहित स्त्रिया तसेच अविवाहित मुलीसुद्धा हे व्रत करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित महिला आपल्या अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका आपल्याला इच्छित वर मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते, तसेच आपल्या घरातील सुखसमृद्धीमध्ये वाढ होत असते. आता हे हरतालिका व्रत जे आहे तर या व्रताला हरतालिका व्रत असे का म्हटले जाते तर हे आपण थोडक्यात पाहूया आणि त्यानंतर या दिवसाचे काही नियम आहेत तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. देवी सती आपल्या वडिलांच्या यज्ञात पती शिवांचा अपमान सहन करू शकली नाही आणि यज्ञाच्या अग्नीत तिने स्वतःला जाळून घेतले. पुढच्या जन्मी हिमालयाच्या पोटी तिने जन्म घेतला आणि या जन्मीही भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. देवी पार्वतीने आपल्या मनात भगवान शिवांना पती म्हणून स्वीकारले होते आणि ती नेहमी शंकरांच्या तपस्येमध्ये लीन राहत. मुलीची ही अवस्था पाहून तिच्या पित्याला काळजी वाटू लागली आणि नारद मुनींच्या सांगण्यावरून त्यांनी पार्वतीचा विवाह विष्णूंशी करण्याचे ठरवले. हे जेव्हा पार्वतीला समजले तेव्हा तिने तिच्या सखीला सांगितले. तेव्हा सखीने तिला घनदाट जंगलामध्ये नेले आणि अशा प्रकारे सखीने तिचे अपहरण केले म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव पडले. जोपर्यंत भगवान शिव पती म्हणून प्राप्त होत नाहीत तोपर्यंत पार्वती शिवांची तपश्चर्या करत राहिली आणि तेव्हापासून हे व्रत पार्वतीच्या भक्तीने पाळले जातात. तर या व्रताचे काही नियमसुद्धा आहेत. तर हे नियम कोणते आहेत तर बघा, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही जर आजारी पडला तर तुमचा नवरा हे व्रत करू शकतो. त्यानंतरचा नियम आहे हरतालिका व्रत हे निर्जला केले जाते. कठोर नियम पाळणारे या दिवशी पाणीसुद्धा पित नाहीत. तसेच हे व्रत प्रत्येक वर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. हे व्रत आपल्याला मध्येच सोडता येत नाही.
हरतालिका उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून व्रताच्या दिवशी तुम्ही फळे, नारळ पाणी किंवा जी सीजनल फळे आहेत, केळी, सफरचंद, डाळिंब, तर अशी फळे खाऊ शकता. खजूर, शेंगदाणा लाडू, ड्रायफ्रूट्समध्ये मग बदाम, काजू, पिस्ता, मनुका, अक्रोड, तर असे पदार्थ, तसेच उपवासाची साबुदाण्याची खिचडीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. यामुळे उपवासाचा तब्येतीला त्रास होणार नाही आणि आपले आरोग्य चांगले राहील. यानंतरचा नियम आहे तो म्हणजे हरतालिका व्रताची सुरुवात ही गणेश पूजनाने केली जाते. तसेच शंकर पार्वतीची वाळूची मूर्ती स्थापन करून त्यानंतर आपल्याला हरतालिकेच्या मूर्तींची पूजा जी आहे तर ती करायची असते आणि या पूजेमध्ये हरतालिकेची कथासुद्धा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. तसेच हरतालिका पूजेत देवी पार्वतीला काकडी आणि मक्याचे कणीस अर्पण करणे तर हे सुद्धा अनिवार्य आहे. हरतालिका पूजा ही सकाळी किंवा प्रदोषकाळीच केली जाते. तसेच महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे. प्रहरानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी देवीची पूजा आरती करून उपवास जो आहे तर तो काकडीने मोडला जातो. उपवास पूर्ण व्हावा म्हणून व्रतकथा ऐकावी, अन्यथा हरतालिकेचे व्रत हे अपूर्ण मानले जाते. तसेच हे व्रत 16 शृंगारांचा एक उत्सव असतो. प्रत्येकीने या दिवशी 16 शृंगार करूनच पूजा करावी. यामुळे शिव व माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. यानंतर हरतालिकेच्या पूजेसाठी शिव, पार्वती, गणेश यांच्या वाळूच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. प्रथम गणेशाची पूजा केल्याने हे व्रत कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन करूनच उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तसेच पूजाच्या वेळी सौभाग्याच्या वस्तू माता पार्वतीला अर्पण केल्या जातात. या दिवशी काळे कपडे घालू नयेत, तसेच दिवसा झोपू नये. या दिवशी दिवसा झोपल्यास आपल्याला त्यानंतर अजगराचे रूप प्राप्त होते असे सुद्धा म्हटले जाते. हा उपवास दुसऱ्या दिवशी मोडला जातो. मान्यतेनुसार हरतालिकेचा उपवास हा 24 तासासाठी ठेवला जातो. एकदा या व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्येच सोडता येत नाही. आयुष्यभर हे व्रत पाळावे लागते. जर काही कारणाने हे व्रत करणे शक्य नसेल तर व्रताचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. हरतालिका पूजा ही खूप महत्त्वाची मानली जाते. ज्यांना मासिक धर्म असेल अशा स्त्रियांनी पूजा करू नये, फक्त उपवास करावा. देवाला स्पर्श करू नये. लांबूनच या व्रताची कथा ऐकावी आणि दुसऱ्या दिवशी वेळेनुसार हा उपवास सोडावा. उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर हरतालिकेची उत्तर पूजा करूनच ती पूजा विसर्जित करूनच सोडला जातो. तसेच शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्या स्त्रीने रागावर नियंत्रण ठेवावे, संयमाने वागावे, कलह किरकिर करू नये, कोणाचा अपमान करू नये, आपले मन शांत व प्रसन्न ठेवावे. या दिवशी चामड्याच्या वस्तू वापरू नयेत. या दिवशी आपल्याला केस कापणे, नखे कापणे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. तसेच हरतालिके व्रताच्या दिवशी सुद्धा आपल्याला केस धुवायचे नाहीत, तर आदल्या दिवशीच आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडताना सुद्धा काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. आंघोळ न करता आपल्याला हा उपवास सोडायचा नाही. हरतालिकेची पूजा आरती करून नैवेद्य दाखवून त्यानंतरच आपल्याला त्या पूजेचं विसर्जन करून हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थच खायचे आहेत. तुम्ही उपवास सोडताना सर्वप्रथम काकडी खायची आहे, त्यानंतर तुम्ही कानावले, मोदक, वरण भात तर असं सात्विक भोजन घेऊ शकता. या दिवशी कांदा, लसूण, मोहरीचं तेल तसेच तामसिक पदार्थ, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलू नये, मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला शिव आणि पार्वतीचं स्मरण करायचं आहे. एकदा तुम्ही उपवास सोडायला बसला की मध्येच उठायचं नाही. तसेच उपवास सोडल्यावर किमान तासभर तरी काहीही खायचं प्यायचं नाही. मोबाईलवरती बोलत किंवा टीव्ही बघत उपवास सोडू नका, कारण मोबाईल स्क्रीनवरती किंवा टीव्हीच्या स्क्रीनवरती ज्या निगेटिव्ह गोष्टी येतात, जी नकारात्मकता येते तर ती नकारात्मकता आपले मन आणि शरीर यामध्ये सुद्धा निर्माण होत असते. तसेच उपवास सोडताना आपल्याला जेवढं जेवण हवं आहे तर तेवढंच ताटामध्ये वाढून घ्यावं. ताटामध्ये शिल्लक काहीही ठेवू नये. कोणाचं उष्ट आपण खाऊ नये आणि आपलं उष्ट कोणालाही खायला देऊ नये. उपवास सोडण्यासाठी आपण जे पदार्थ बनवतो त्याचा सर्वप्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, गाईला सुद्धा घास द्यायचा आहे आणि यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर हे जे नियम आहेत तर हे नियम आपल्याला उपवास सोडताना सुद्धा पाळायचे आहेत आणि या दिवशी सुद्धा आपल्याला जेवढं राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे.